मला बघणारी पोरगी बरी त्याला दिसती. कट्ट्यावरली मला बघणारी पोरगी बरी त्याला दिसती. भलतं सलतं भरवतोय की माझ्या मनात आणि वाट माझी लागती. तेव्हा त्याच्या आईला शिव्या सोडून दुसरी भाषा जमतच नाही. काय बी म्हण भावा, पण तुझ्या बिना आपली जिंदगीच नाही. काय म्हणता मंडळी, तुमचा बी असेल की असा यार दोस्त कोहिनूर? मग त्याच्यासाठीच की ही कविता. कविता दोस्ता कोणी लिहिली? अरे आपल्या शुभ्याने लिहिली की. कवी ShubhamNarawade. येड्या बिड्या फुकू फुकू झाल्या अंगाच्या काड्या. येड्या बिड्या फुकू फुकू झाल्या अंगाच्या काड्या. तुला बी दोस्ता बघून बाटली बी डुलती गिरगाड्या. तरी बी सांगतो, ह्यो बेवडा कधी सुधारतच नाही. तुझ्या बिना भावा मला अजिबातच करमत नाही. कट्ट्यावरली मला बघणारी पोरगी बरी तुला दिसती. कट्ट्यावरली मला बघणारी पोरगी बरी तुलाच दिसती. भलतं सलतं भरवतोय की मनात आणि वाट माझी लागती. माझी झोप उडाल्यावर कोण होती ती विचारतो. माझी झोप उडाल्यावर कोण होती ती विचारतो. मस्करी केली रे भावा म्हणून असलं सांगतो. मग तेव्हा तुझ्या आईला शिव्या सोडून दुसरं काय मला जमतच नाही. खरं सांगतो, पण तुझ्या बिना आपल्याला अजिबातच करमत नाही. चहा प्यायला जातो की आम्ही चहाच्या टपरीवर. चहा प्यायला जातो की आम्ही चहाच्या टपरीवर. 100च्या स्पीडनी गाडी भुंगाट पळवत मरण सोसाट गाडीवर. मूठ पिळल्यावर, तू मूठ पिळल्यावर माझी मात्र टर्र दिशी फाटती. तू मूठ पिळल्यावर माझी मात्र टर्र दिशी फाटती. आताच मरतोय की काय अशी फिलिंग मनात दाटती. आईला फाटकं खिसं दोघाचं बी खिशात दमडी बी नाही. फाटकं खिसं दोघाचं बी खिशात दमडी बी नाही. आई शपथ सांगतो भावा, तुझ्या बिना आपल्याला अजिबातच करमत. तुझ्यासारखा जिवलग, तुझ्यासारखा यार तूच. जीवाला या जीव देतो, दोस्ती जीव बी देतो. अरे जीवाला या जीव बी देतो, दोस्ती जीव लावतो. गरजेला समद्याच्या आधी ह्यो माझा भाव धावतो. कोणी हात लावला मला तर त्याची अशी वाट लावतो आणि आपल्याला जेवायला तू एकच ताट लावतो. तुझ्यासारखा कोहिनूर, तुझ्यासारखा यार, अरे तुझ्यासारखा दिलदार आयुष्यात परत मिळणं नाही. खरं सांगतो भावा, तुझ्या बिना जिंदगीच नाही. खरं सांगतो भावा, तुझ्या बिना आपली जिंदगीच नाही.